shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या तेरा जानेवारी वार सोमवार आणि या दिवशी आलेले आहेत भोगी. तसेच या भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमासुद्धा आलेली आहेत. मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी हा सण साजरा केला जातो. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांत असे म्हटले जाते. असे म्हटले जाते की या मकर संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते आणि त्यामध्ये भोगी हा दिवस खूप महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. त्याचे कारण म्हणजे सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो. यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दारे उघडतात आणि म्हणून या दिवशी केलेलं पुण्य, दान, उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिक फलदायी ठरत असतात. भोगी हा दिवस आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग, वाईट कर्म, अडचणी दूर करण्याचा दिवस मानला जातो. या भोगीच्या दिवशी सगळ्या भाज्या एकत्र करून त्याची मिक्स भाजी केली जाते. तसेच बाजरीच्या भाकरीला तीळ लावून भाकरी थापली जाते. या बाजरीच्या भाकरीचा आणि या मिक्स भाजीचा नैवेद्य हा देवांना दाखवला जातो आणि यानंतर ही भोगीची भाजी आणि भाकरी ही खाल्ली जाते. या भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकवावी म्हणून प्रार्थना केली जाते. ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या भोगीच्या दिवशी तुम्ही भोगी नाही केली तरीही चालेल, फक्त या ठिकाणी लावा एक दिवा. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन गरिबी संपेल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे, यानंतर या दिव्याचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी देवतांची पूजा करताना देवासमोर दिवा हा लावला जातो. देवाजवळ दिवा लावणे हे अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन घरात सकारात्मक ऊर्जा येते.
ज्योतिषशास्त्रानुसार घरात दररोज दिवा लावला गेला पाहिजे. पूजा करताना देवासमोर दिवा लावावाच, मात्र पुराणामध्ये या दिव्यांचे काही उपाय देखील सांगितले जातात आणि हे उपाय जर आपण विशेष तिथीवरती केले तर त्या दिवसांचं महत्त्व हे आपल्याला प्राप्त होते, ज्यामुळे घरात सुख शांती नांदत असते, पैशांच्या समस्या या दूर होतात, एखादं काम अडलेलं असेल तर ते देखील पूर्ण होतं. आणि म्हणूनच आपल्याला उद्या या भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे आणि म्हणून उद्या आपल्याला घरामध्ये हा एक दिवा लावायचा आहे. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि यामुळे पृथ्वीवरती सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. आणि जर असा एक दिवा जर आपण आपल्या घरामध्ये लावला तर साक्षात माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. सोबतच या दिवसाचं महत्त्व देखील आपल्याला प्राप्त होत असतं. जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, पैशांच्या प्राप्तीमध्ये कोणतीही अडचण ही तुम्हाला येत असेल, तसेच तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नाव घेत नसेल, कुटुंबामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल, सतत वादविवाद होत असेल तर हा एक दिवा तुम्हाला उद्याच्या दिवशी लावायचा आहे. आता हा दिवा कोणत्या वेळेमध्ये लावायचा आहे तर हा दिवा तुम्ही सकाळी लावला तरीही चालेल किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये सुद्धा हा दिवा तुम्ही लावू शकता. आता जर तुम्ही हा दिवा उद्या सकाळी लावणार असेल तर तुम्हाला सकाळी साडेनऊच्या अगोदरच हा एक दिवा तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. कारण ही जी वेळ असते ना ती लक्ष्मी प्राप्तीची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी एक वेळा तरी येत असते आणि म्हणून साडेनऊच्या अगोदरच हा दिवा घरामध्ये तुम्हाला लावायचा आहे. जर तुम्हाला सकाळी शक्य झालं नाही तर सायंकाळी सहा नंतरनं साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. कारण या दोन्ही वेळा ज्या असतात तर त्या खूप शुभ मानल्या जातात. यामुळे तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये हा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा आपण उद्या लावणार आहेत. या अगोदर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतरनं आंघोळीच्या पाण्यामध्ये अवश्य तुम्हाला पांढरे तीळ हळद टाकून स्नान करायचं आहे. यामुळे आपले सगळे मागचे वाईट भोग जे आहेत तर ते नष्ट होतात. या दिवशी आपण तिळाने स्नान जे आहे तर ते अवश्य करावं. या दिवशी सर्वांनी आपले केस सुद्धा धुवायचे आहेत, म्हणजे डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. या भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नान केलं जातं, म्हणून तुम्हाला उद्या सर्वांना आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून स्नान करायचं आहे. यानंतर काय करायचं, आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहेत.
उद्याच्या दिवशी न चुकता सूर्यदेवाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करताना त्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ आणि थोडंसं लाल चंदन टाकून हे तुम्हाला जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना ओम सूर्यदेवाय नमः किंवा ओम आदित्याय नमः तर तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. या दिवशी सूर्यदेवाला अर्घ देणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या जीवनातील सगळ्या वाईट अडचणी ज्या आहेत तर त्या संपून जातात. आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असतं. यामुळे प्रत्येकाने द्या किंवा घरातल्या एखाद्या सदस्याने दिलं तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपण आपल्या देवघरामध्येच करणार आहे. यामुळे सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावायची आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. त्या कणकेमध्ये तुम्हाला एक चमचाभर हळद टाकायची आहे. पिवळसर कलर येईल एवढी हळद टाका. यानंतर ना त्या कणकेचा तुम्हाला सातमुखी दिवा जो आहे तर तो बनवायचा आहे. सातमुखी दिवा म्हणजे आपल्याला सात दिशेला सात वाती लावायच्या आहेत, त्यामुळे सातमुखी दिवा हा बनवायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून एक छोटंसं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन द्यायच्या आहेत. यानंतर त्या स्वस्तिकवरती थोडेसे तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती हा सातमुखी दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूपच तुम्हाला घालायचं आहे. जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही म्हशीचं तूप घालू शकता, परंतु म्हशीचं तूप वापरणार असेल तर त्यामध्ये हळद घाला, जेणेकरून त्या तुपाचं पावित्र्य हे राखलं जातं. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हा उपाय करत आहे आणि माता लक्ष्मीला तूप हे अत्यंत प्रिय आहे. या तुपाच्या वासाने ती आपल्या घरामध्ये नेहमी प्रसन्न राहते. यानंतर काय करायचं आहे, या दिव्यामध्ये आपल्याला सात वाती लावायच्या आहेत. सात दिशेला आपल्याला सात वाती लावायच्या आहेत आणि यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायची, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ जे आहेत तर ते तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत. देवघरासमोर आसन टाकायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. आपल्या हाताची मूठ जी आहे तर ती घट्ट बंद करायची आहे. यानंतर जो पण तुम्हाला माता लक्ष्मीचा मंत्र येतो तर त्या मंत्राचा तुम्हाला एकवीस वेळा जप करायचा आहे. जसे की ओम ह्रीम श्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा मंत्र देखील तुम्ही एकवीस वेळा म्हणू शकता किंवा तुम्हाला इतर कुठला मंत्र येत असेल तर तो तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचा आहे. आणि यानंतर माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या ज्या काही इच्छा असेल तर त्या पूर्ण होण्यासाठी, ज्या काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि यानंतर हे पांढरे तीळ त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत.
तीळ जे असतात ना ते दारिद्र्य नाशक असतात आणि या दिवशी जर असा दिवा आपण आपल्या घरात लावला तर आपल्या घरातील दारिद्र्य हे शंभर टक्के दूर होते. लक्ष्मी आपल्या घरामध्ये नेहमी प्रसन्न राहते आणि म्हणून आपल्याला उद्या दिवशी हा एक उपाय करायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी काय करायचं, हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. त्या खालचे तांदूळ, हा दिवा तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊन जातील. जेव्हा आपण हा दिवा असा मोठ्या झाडाखाली ठेवतो आणि एखादे पक्षी किंवा कीटक खातात तेव्हा आपल्या हातून एक दानसुद्धा होत असतं आणि संक्रांतीला दान हे अवश्य केलं जातं. या दानाचं दुप्पट पटीने फळं प्राप्त होत असते आणि म्हणून हा एक उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये उद्या सकाळी किंवा संध्याकाळी अवश्य करा. त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, त्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रू हा गुप्त असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल तर अशी शत्रुपीडा, शत्रू त्रास दूर होण्यासाठी उद्याच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला मोहरीचं तेल अर्पण करायचं आहे. जास्त नाही, अगदी थोडंसं दोन ते तीन चमचे तुम्हाला मोहरीचं तेल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. अकरा वेळा या वृक्षाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि यानंतर तुमच्या जीवनातील जे काही शत्रू आहे तर ते दूर होण्यासाठी तुम्हाला या वृक्षाला प्रार्थना करायची आहे. कारण या वृक्षामध्ये अनेक देवी देवतांचा वास असतो आणि जर आपण पौर्णिमेला हा उपाय जर केला तर आपल्या जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.